आयुष्यात आल्यानंतर, या मानवरूपी जन्मामध्ये आल्यानंतर आपण माणूस म्हणून किंवा मानव म्हणून जी आपल्याला प्रतिभा, गुण, काम करण्याची क्षमता, विचार करण्याची शक्ती, प्रगल्भता लाभलेली आहे, त्याचा कुठंतरी माणूस म्हणून आपल्याकडून चांगल्या कामासाठी उपयोग झाला पाहिजे. समाजामध्ये असे अनेक लोक असतात जे की काहीही काम न करता केवळ बसून असतात आणि बसून असूनसुद्धा इतरांकडे मग वेळोवेळी हात पसरतात. मग अशा लोकांना काय करावं? संत तुकाराम महाराज देखील अशा लोकांच्या विरोधात होते. संत तुकाराम महाराजांना देखील अशा प्रकारच्या गोष्टी आवडत नसाव्यात. त्यांच्या अभंगामध्ये त्यांनी वेळोवेळी याबाबतच्या लोकांविषयी उपदेश केलेला आहे. अशी लोक काय करतात, कसं करतात हे उदाहरणासहित त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात आणि त्यांना वेगवेगळ्या उपमा देऊन आपल्याला समजून सांगतात की हे लोक कशा प्रकारे असतात, या लोकांपासून कशा प्रकारचा आपल्याला काय उपयोग होऊ शकत नाही. त्यांचा एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये सांगतात, बुद्धिहीना उपदेश तेथे विष अमृती, हुंगो नये गोरावाडी तेथे जोडी विटाळ, अळसियाचे अंतरकुडे जैसे मडे निष्काम, तुका म्हणे ऐशा हाती मज श्रीपती वाचवा. ते देवाला म्हणतात की मला अशा लोकांपासून वाचव. कशा लोकांपासून वाचव? तर बुद्धिहीना उपदेश तेथे विष अमृत. बुद्धिहीन लोकाला, ज्या लोकांना विचार करण्याची क्षमता नाही किंवा विचार करण्याची शक्ती नाही आणि विचार त्यांना म्हणजे मुळात त्यांना विचार करावयाचा नाही असा इथं अर्थ अभिप्रेत आहे. ज्यांना खरंच सगळ्या गोष्टी माहीत असून सुद्धा विचार करायचा नाही आहे, काम करायचं नाही आहे, अशा लोकांना जर उपदेश करत बसणं म्हणजे अमृतामध्ये विष कालवल्यासारखं आहे. यांना कसल्याच गोष्टीची काहीच किंमत नसते, यांना कोणत्याच गोष्टीबद्दल काहीही वाटत नसतं, देणं घेणं नसतं. म्हणून अशा लोकांना, अशा बुद्धिहीन लोकांना, मूर्ख लोकांना उपदेश करत बसू नये. कारण ते उपदेश करणं त्यांना म्हणजे आपल्याच अंगलट येण्यासारखं असतं. कारण त्यांच्यात ऐकण्याची, हे करण्याची क्षमता नसते, त्यांना ते करायचं नसतं. पुढे ते म्हणतात की हुंगो नये गोरावाडी तेथे जोडी विटाळ. म्हणजे अशा लोकांना उपदेश करण्याचा अर्थ काय असेल तर त्यांनी एक एवढ्या कठीण शब्दांमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, सोप्या शब्दांमध्ये देखील जाऊन आपल्याला कठीणता वाटू शकते असा शब्दात सांगितलं आहे. ते म्हणतात की जर तुम्ही शौचालयाच्या ठिकाणी गेलात तर तिथं तुम्हाला चांगला वास येणारच नाही, सुगंध येणारच नाही. तर शौचालयाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी घाण असते अशा ठिकाणी आपल्याला केवळ दुर्गंधच येईल. अशा घाणीच्या ठिकाणी जर जाऊन आपण वास घेत बसलो किंवा सुगंध शोधत बसलो तर ते कदापि शक्य नाही आणि शोधत असाल तर तो आपला मूर्खपणा ठरतो. अशा ठिकाणी आपल्याला घाणच प्राप्त होईल, घाणेरडा वास येईल आणि तेथे विटाळ होईल, म्हणजे ती जागा अस्वच्छ असेल. म्हणजे अशा लोकांना उपदेश करण्यास म्हणजे अशा प्रकारचं काम करणं किंवा अशा प्रकारच्या गोष्टी घडणं असं संत तुकाराम महाराज सांगतात. आळसियाच्या अंतरकुडे जैसे मडे निष्काम. आळशी लोक तर एवढे विचित्र असतात की ह्यांना कसल्याच प्रकारचं कार्य किंवा काम करावं वाटत नाही.
ह्या मानवरूपी देहात आल्यानंतर, माणूस म्हणून जन्म घेतल्यानंतर आपण काहीतरी कार्य करत राहावं, काहीतरी स्वतःला मग्नतेत ठेवत राहावं. कार्य करत असताना आपल्याकडून चांगल्या गोष्टी घडत जाव्यात आणि ह्या चांगल्या गोष्टी आपल्या पुण्याचं संचय करण्यासाठी, पुण्य आपलं साठवून ठेवण्यासाठी आपल्याला उपयोगी पडाव्यात. परंतु जे आळशी लोकं असतात हे कसल्याच प्रकारचं काम करत नाहीत. ह्यांचं काम म्हणजे कसं, तर ह्यांच्याकडून कुठलीच क्रिया होत नाही, हे निष्काम आहेत. जसे की मडे असतात, म्हणजे मेलेली माणसं काहीच करू शकत नाहीत, हालचाल करत नाहीत, तसं हे आळशा लोकांचं आहे. म्हणजे आळशी लोकांची तुलना त्यांनी मड्यासोबत केलेली आहे, मेलेल्या व्यक्तीसोबत केलेली आहे. तुका म्हणे ऐशा हाती मज श्रीपती वाचवा. संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की अशा लोकांपासून श्रीपती देवा मला तुम्ही वाचवा, कारण ह्या लोकांच्या संगतीत सुद्धा राहणं नको किंवा ह्यांच्या सोबत सुद्धा राहणं नको, कारण ह्यांची संगत म्हणजे आनंद देणारी नसून आपल्याला दुःख देणारी असू शकते. यांची संगत आपल्याला सुद्धा काम करण्यापासून रोखणारी असू शकते, आळशी बनवणारी असू शकते. आपले जे काही कर्तव्य आहेत, आपलं जे काही कर्म आहे, त्या कर्मापासून ही संगत आपल्याला दूर घेऊन जाऊ शकते. त्याच्यामुळं असल्या लोकांच्या संगतीपासून श्रीपती देवा तुम्ही मला वाचवा, अशी याचना किंवा विनंती संत तुकाराम महाराज परमेश्वराकडे करतात. आणि आपल्या देखील आयुष्यामध्ये अशाच गोष्टी असतात की अशी लोकं आपल्याला वाटतात आपल्या जवळ आहेत, परंतु अशा लोकांपासून आपल्याला काहीही उपयोग नाही, कारण हे स्वतःच निष्काम असतात, निस्तेज असतात, प्रसन्नता वगैरे नसते आणि यांच्यासोबत राहून आपल्याला देखील प्रसन्नता, तेजस्वीपणा वाटत नाही. म्हणून आपल्यासोबत राहताना आपण नेहमीच कार्य करत राहावं, चांगलं कार्य करून आपलं पुण्यसंचय वाढवत राहावं. जय जय रामकृष्ण हरी. आयुष्य.